नमस्कार, मी अनुष्का. Shankhanaad news चॅनलच्या marathi बातमीपत्रात आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. बघूया आजच्या काही marathi ठळक बातम्या.
चंद्रपूरच्या महावितरण कंत्राटी कर्मचाऱ्यांनी 48 तासांच्या बेमुदत कामबंद आंदोलनात सलग दुसऱ्या दिवशी सहभाग घेतलाय. शहरातील बाबूपेठ भागातील महावितरण कार्यालय परिसर सरकार विरोधातील घोषणांनी दणाणून गेला. कंत्राटी कामगारांना 30% वेतनवाढ देण्याची व 60 वर्षांपर्यंत शाश्वत रोजगार देण्याची प्रमुख मागणी कामगारांनी पुढे रेटली आहे. वीज मंडळाच्या तीनही कंपन्यांमधील सुमारे 65,000 कर्मचारी संपावर गेले आहेत. गेली अनेक वर्ष शासनाशी पाठपुरावा करून देखील प्रमुख मागण्यांवर निर्णय होत नसल्याने हे कर्मचारी संतापले आहे.
15 ते 20 वर्षापासून प्रलंबित असणाऱ्या कंत्राटी कामगारांच्या मागणीची पूर्तता करण्यासाठी आम्ही एकूण 6 टप्प्यामध्ये आंदोलन चालू केलेले आहे. आता आंदोलनाचा 5वा टप्पा चालू आहे. 28 व 29 फेब्रुवारीला आम्ही 2 दिवसीय काम बंद आंदोलन चालू केलेले आहे. आमची एकच मागणी आहे की आमच्या परिवाराला जी आवश्यकता आहे त्या गरजा आमच्या या कंत्राटी कामगाराच्या पगारामध्ये भागत नाही, तरी सरकारने आम्हाला 30% पगारवाढ द्यावी व आम्हाला खरी म्हणजे NMR पद्धत लागू करावी व सरकारला एवढीच विनंती आहे की त्यांनी होणारे आमचे जे शोषण आहे, कंत्राटदाराकडून होणारे जे शोषण आहे ते बंद करावे व 60 वर्षापर्यंत शाश्वत रोजगार आम्हाला मिळवून द्यावा.
आंदोलक कर्मचाऱ्यांनी 5 मार्च पासून राज्यात बेमुदत संप करण्याचा इशारा दिलाय. चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्रातील 2000वर कंत्राटी कर्मचाऱ्यांनी या आंदोलनात सहभाग घेतलाय. Shankhanaad न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट. CAC all-rounders नागपूरच्या वतीने आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त 2 ते 8 मार्च दरम्यान क्वीन ऑफ the wheel या ऑल वुमन बायकिंग टूरचे आयोजन करण्यात आले आहे. नागपूरच्या 4 महिलांसह भारतभरातील 25 महिला बायकर्स या टूरमध्ये हार्ट ऑफ इंडिया म्हणजेच मध्य प्रदेशातील समृद्ध वारसा स्थळे, विविध रंगी संस्कृती आणि घनदाट जंगलांचा प्रवास करतील. मध्य प्रदेश टुरिझमच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या क्वीन ऑफ the wheel या ट्रेलच्या माध्यमातून नागपूरसह हैदराबाद, भुवनेश्वर, मुंबई, पुणे, उज्जैन, इंदूर, ग्वाल्हेर, देवास आदी ठिकाणाहून आलेल्या महिला बायकर्सांची चंदेरी, कुनो, ग्वाल्हेर, ओरछा, खजुराहो आणि भोपाळ असा 1440 किलोमीटरचा प्रवास अवघ्या 8 तासांत पूर्ण करतील. या मोहिमेदरम्यान गावांमधील महिला व मुलांशी संवाद साधतील. 8 मार्च 2024 रोजी भोपाळच्या या मोहिमेचा समारोप होणार आहे. महिला सक्षमीकरण आणि साहसी पर्यटनाला चालना देण्यासोबतच मध्य प्रदेशला महिला प्रवाशांसाठी सुरक्षित आणि सशक्त स्थान म्हणून प्रदर्शित करणे हा या ट्रेलरचा मुख्य उद्देश आहे. या मोहिमेचे संयोजक CAC ऑलराऊंडरच्या एकता खंते करीत असून नागपूरचे स्वप्नील कपूर, अमोल वडिखाय तर मनालीचे राहुल आनंद हे या मोहिमेचे प्रमुख मार्गदर्शक आहेत. अजय गायकवाड या चमूचे नेतृत्व करीत आहेत, असे CAC allrounder संचालक अमोल खंते यांनी कळवले. शंखनाद न्यूजसाठी bureau report. Woman Adventure Network of India या भारतभर महिलांच्या साहसी खेळांना प्रोत्साहन देणाऱ्या संघटनेच्या वतीने रविवार 3 मार्च 2024 रोजी डॉक्टर वसंतराव देशपांडे सभागृह, नागपूर येथे वाणी समिट 2024चे आयोजन केले आहे. दोन सत्रात होणाऱ्या संमेलनात सकाळी 9 वाजता इंडियन माउंटेनिअरिंग फाउंडेशनच्या फिल्म प्रदर्शन, पद्मश्री प्रेमलता अग्रवाल व रीना धरमसक्टू यांच्या संवाद आणि एव्हरेस्ट महिलांसोबत फायरसाईड चॅटचे आयोजन करण्यात आले आहे. शंखनाद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट. वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने शहरातील व्हेरायटी चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी विदर्भवादी कार्यकर्त्यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात घोषणाबाजी करत सरकारचा निषेध व्यक्त केला. विदर्भ राज्य आंदोलन समितीचे कार्यकर्ते येत्या निवडणुकीत विदर्भातील जनता भाजपला धडा शिकवेल, अशा प्रतिक्रियाही विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. कॅमेरामॅन प्रवीणसह सनी भोंगाडे, Shankhanaad news, Nagpur.
स्वतंत्र विदर्भ राज्य के बारे में 2014 को विदर्भ की जनता को बीजेपी ने आश्वासन दिया था, परंतु आज 2014 से 2024 तक अभी समय आ गया और ऐसे में विदर्भ राज्य देने में जो है बीजेपी सरकार अक्षम ठहरी है। ऐसे में विदर्भ राज्य मिलना चाहिए, इसके लिए वादा निभाओ विदर्भ राज्य बनाओ ये के तहत आज यहाँ नारे निर्देशन किया गया। मोदी जी की गारंटी, ये बहुत बहुत गारंटी बता रहे, पर इन्होंने एक गारंटी ऐसी भी दी थी पृथक विदर्भ राज्य निर्माण करने की, और वो पृथक विदर्भ राज्य निर्माण नहीं किया। इसलिए अब मोदी जी को अब यहाँ से विदर्भ की जनता ये चाहती नहीं और विदर्भ से मोदी जी को, बीजेपी सरकार को हटाने का कार्यक्रम अभी जय विदर्भ पार्टी का शुरू हो गया है। जय विदर्भ पार्टी अभी घर घर में जाएगी और आने वाले समय में जो उन्होंने वादा किया था, ये जो सेल्फ डिक्लेरेशन जो दिया था नितिन गडकरी ने, इसकी 1 लाख से ऊपर की कॉपी बनाएगी और पूरे मतदार संघों में बांटेगी और इनका कुकर्मों के बारे में बताएगी।
वेगळ्या विदर्भासाठी ज्यांची मागणी होती ते सत्तेवर गेल्यावर त्यांनीच विदर्भाच्या जनतेसोबत विश्वासघात केलेला आहे, गद्दारी केलेली आहे. तर आणि 2014च्या निवडणुकीपूर्वी माननीय आजचे खासदार, नागपूरचे खासदार श्री नितीनजी गडकरी यांनी भारतीय जनता पक्षाच्या लेटर हॅडवर लिहून दिलेलं होतं की आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुम्हाला वेगळा विदर्भ देतो. आमच्या बॅनरवर आम्ही ते लेटर पण तुम्ही बघू शकता, ते तिथे छापलेलं आहे. तर त्यांनी वादा निभावलेला नाही. हे जे नेतेच गद्दार निघाले आहेत, तर त्यामुळे विदर्भाचं नुकसानच नुकसान होऊन राहिलं. हे जेव्हा सत्तेत येण्याच्या पूर्वी हे स्वतः बोंबलत होते की इथे बेरोजगारी संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, इथे कारखानदारी नाही आहे, इथला कास्तकार आत्महत्या करून राहिलेला आहे, इथले सिंचनाचे प्रकल्प अपूर्ण स्थितीमध्ये आहे आणि बऱ्याच समस्या आहे. इथे कास्तकारांना लोड शेडिंगचा त्रास भोगावा लागतो. इथे 7200 मेगावॅट वीज तयार होऊन सुद्धा आणि आपल्याला गरज फक्त 2200 मेगावॅटची असून सुद्धा इथे 8-8, 10-10 तासाची लोड शेडिंग आज सुद्धा इथे ग्रामीण क्षेत्रामध्ये आहे. तर ग्रामीण क्षेत्रामध्ये हा त्रास होत असल्यामुळे कास्तकार दिवसा काठे 14 किसानाची आत्महत्या होऊन राहिलेली आहे. हे विदर्भाचं वास्तव आहे. तर हे नेत्यांना दिसत नाही का? सत्तेत गेल्यावर यांना बिलकुल हे म्हणजे हाय फाय सगळं असं नाही आहे.
बीजेपी सत्तेत येण्याच्या अगोदर त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि खास म्हणून नितीन गडकरी जे केंद्राचे आज मंत्री आहेत त्यांनी चुनावच्या वेळेस त्यांनी सांगितलं होतं, सेल्फ डिक्लेरेशन दिलं होतं का राज्यात आणि केंद्रात आमची सरकार आली तर आम्ही तुम्हाला विदर्भ राज्य देऊ, परंतु असं काही दिलं नाही. आज 10 वर्ष झाले आणि सेल्फ डिक्लेरेशन देऊन ते विसरले असन आणि आता ते मोदीची गॅरंटी म्हणत आहे. पण मोदीची गॅरंटी हेही होती का विदर्भ राज्य देणं, परंतु ते आपल्या प्राथमिकतावर घेऊन नाही राहिले. म्हणून आज जय विदर्भ पार्टीच्या वतीने वादा निभाव विदर्भ राज्य बनाव असा आम्ही मोदीजींना आव्हान करत आहोत, असं आम्ही बीजेपी सरकारला आव्हान करत आहोत. अगर हे चुनावच्या अगोदर विदर्भ राज्य देत नाही तर जय विदर्भ पार्टी घरी घरी जाऊन येणाऱ्या काळात प्रचार यांच्या विरोधात प्रचार करेल आणि बीजेपीची कोंबडी सुद्धा विदर्भात अंडा देणार नाही.
26 फेब्रुवारीच्या रात्री शहरातील रामझुला येथे भरधाव वेगाने दिलेल्या धडकेत दोघांचा मृत्यू झाला. या घटनेत पोलिसांनी कार चालकाला ताब्यात घेऊन 24 तासांच्या आत जामिनावर सोडले. या प्रकरणी पोलिसांनी निष्पक्ष तपास करून आरोपी महिला रितिका मालू व माधुरी शारदा यांना अटक करून आरोपींवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी आज युवक काँग्रेसच्या वतीने व्हेरायटी चौकात आंदोलन करण्यात आले. कॅमेरामॅन प्रवीणसह सनी भोंगाडे, Shankhanaad news, Nagpur.
Ritika और माधुरी जो कि मर्सिडीज कार से हमारे दो भाई हुसैन और आतिफ को बड़े दर्दनाक तरीके से कुचल कर दोनों की मौत हो गई है। आज उनके परिवार को न्याय दिलाने के लिए आज हम लोग ने यहाँ पे प्रोटेस्ट किया, धरना किया है। और वही दोनों रितिका मालू और माधुरी साड़ा की एक ही दिन के अंदर 8 घंटे के अंदर बेल भी हो गई, जमानत भी हो गई। उसी के खिलाफ हमने यहाँ आंदोलन करा है। वो दोनों की रिपोर्ट के लिए हम लोग रुके हैं, डीएनए रिपोर्ट के लिए, जो कि हम लोगों को पूरा भरोसा है। वो ड्रिंक करी हुई थी। वहाँ के जो लोग हैं, जिस लोगों ने देखा है, वहाँ पे जो गवाह है, ये सब कार्य पूरे इसमें प्रकरण में उन लोगों ने बताया है कि गाड़ियों में से दारू की बोतल को फेंका गया है। आज का हर न्यूज़पेपर में है, जो कि हमको कल डीसीपी साहब ने बताया कि सीपी क्लब से 240 ml की उन लोगों ने बियर की केन भी खरीदी थी। तो और भी कितनी जगह से उनने नशे की पदार्थ और भी क्या की है, और भी कितनी जगह से उन लोगों ने बियर खरीदे, ये सब डीएनए टेस्ट के बाद क्लियर हो जाएगा। और हमारी प्रशासन से, पुलिस प्रशासन से यही मांग है कि हुसैन और आतिफ के परिवार को न्याय मिलना चाहिए और जो कि रितिका मालू है और माधुरी साडा है उनको गिरफ्तार करना चाहिए। और रितिका मालू, ये हमको सोर्स से पता चला है कि उसके घर वालों ने उसे अब्रॉड भेज दिया है। तो ये पुलिस प्रशासन की बहुत बड़ी नाकामी है अगर से वो चली गई होंगी तो अब्रॉड। बस हमारी यही प्रशासन से न्याय है। ये उसका भाई है आतिफ का, अतीक, और ये अपने हुसैन का भाई है अजीज़। ये लोग हमारे साथ खड़े हैं, हम इनके साथ कंधे से कंधा मिलाकर खड़े हैं और आखिरी तक हमारी जंग चालू रहेंगी जब तक इनके परिवार को न्याय नहीं मिलेगा। पुलिस की कार्रवाई हुई, लेकिन नाकामी ये है कि तुरंत उनको बेल दे दी गई। पुलिस पीआई ने हम लोगों को वादा किया था कि आज रात में मैं उनको अटैक करूंगा। सुबह उनने अटैक कर कर लाया, उसकी मेडिकल करवा कर लाए, लेकिन ये नाकामी देखिए, हुसैन को हम दफनाने गए पीएम के बाद 4 बजे, हम जब घर 5 बजे लौटते हैं तो हमको पता चल रहा है कि कोर्ट से उनकी बेल हो गई है। एक 3 सेकंड की वीडियो जो कि हमारे दोस्तों ने लिए थे, उसमें साफ दिख रहा है कि माधुरी साडा और मालू दोनों वहाँ पे खड़े हैं और भगवान वहाँ कुछ लिखा पढ़ी कर रहे हैं। तो ये हमारा सवाल है पीआई साहब से, डीसीपी साहब से और सीपी साहब से भी हमने ये सवाल करे हैं कि सर जब ये पीएसआई वहाँ मौजूद था तो तुरंत उनने लाइसेंस क्यों नहीं पूछे, तुरंत उनको कहीं और जगह गिरफ्तारी क्यों नहीं की है उनकी। बस यही हमारा सवाल था।
काही पैसे कमवण्यासाठी नगर परिषदेने वस्तीतील कुत्रे बेकायदेशीरपणे पकडण्यासाठी टेंडर काढले. ज्यांनी हे टेंडर काढले त्यांनी कुत्र्यांना बेदम मारहाण करून जाळ्यात पकडून कुत्र्यांचे हातपाय बांधले, तोंडे बांधली. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल. या बेकायदेशीर कृत्यात संपूर्ण नगर परिषद सहभागी आहे. शासन निर्णयाप्रमाणे कुत्रे पकडता येत नाही, केवळ नसबंदी मोहीम, लसीकरणासाठी कुत्रे पकडता येतात. सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक सूचना आणि प्राणी कल्याण मंडळाच्या कायद्याचे पालन करून नसबंदी केल्यानंतर त्यांना त्यांच्या पूर्वीच्या निवासस्थानी सोडणे बंधनकारक आहे. हा नियम आणि कायदा आहे. मात्र नगर परिषद कन्हानमध्ये क्रूरतेची सर्व सीमा ओलांडली. या प्रकरणात सामील असलेल्या सर्व लोकांवर टेंडर देणारे अधिकारी आणि टेंडर घेणारे लोक प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायदा 1960, मुंबई पोलीस कायदा, भारतीय दंड संहिता 428, 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यासाठी प्राणीप्रेमींकडून प्रयत्न सुरू आहेत. Shankhanaad न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.
किमान आधारभूत किमतींवर खरेदीची हमी देणारा कायदा लागू करण्याच्या मागणीसाठी शेतकरी आंदोलक दिल्लीसाठी 11 मार्च रोजी 500हून अधिक ट्रॅक्टर निघतील. मुख्यमंत्र्यांनी किमान आधारभूत किमतीत खरेदीसाठी कायदा केला नाही तर दिल्लीकडे कूच करू. जयपूर येथे ट्रॅक्टर ट्रॉली रॅलीसाठी किमान आधारभूत किमतीत जागा उपलब्ध करून देण्याची मागणी पोलीस आयुक्त जयपूर यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शेतकरी आंदोलनाच्या अटकेतून सुटका होताच किसान महापंचायतचे राष्ट्रीय अध्यक्ष रामपाल जाट आणि त्यांच्या टीमने राज्यभर आंदोलनाची तयारी सुरू केली. राज्यव्यापी 11 दिवसीय प्रबोधन मोहिमेची घोषणा केल्यानंतर त्यांनी किसनगड कृषी उपज मंडई येथे पोहोचलेल्या शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाला संबोधित केले. सीमेवर चालू असलेल्या MSP हमी कायद्याच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी 21 फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर ट्रॉलीने मोर्चा निघाला, ज्यामध्ये टोंक जिल्ह्यातील 106 ट्रॅक्टर जयपूरच्या दिशेने निघाले, ज्यांना परिसरात थांबवण्यात आले. किसान महापंचायतचे राष्ट्रीय अध्यक्ष रामपाल जाट आणि अजमेर जिल्हा सरचिटणीस रामेश्वर काटसुरा यांच्या अटकेमुळे अजमेर जिल्ह्यातून 21 फेब्रुवारीला ट्रॅक्टर जाऊ शकला नाही. आता हाच मोर्चा सोमवार 11 मार्च रोजी अजमेर जिल्ह्यातून निघणार आहे, ज्यामध्ये अजमेर आणि जयपूर जिल्ह्यातील शेतकरी ट्रॅक्टरने जयपूरला पोहोचतील. शंखनाद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.
तर या होत्या आजच्या प्रमुख बातम्या. परत भेटूया नवीन बातमीपत्रासह. तोवर नमस्कार.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.